नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं लकी सीड्स या कंपनीमार्फत स्वागत करतो. आज आपण चाचडगाव या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी प्रगतील शेतकरी बंडूभाऊ पेलमाले यांच्या शेतावर आलो आहे. यांनी लकी सीड्स कंपनीची चार्मिन या वाणाची लागवड केलेली आहे. आज त्यांचाच अनुभव आपण ऐकूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं संपूर्ण नाव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा ना.
बंडू तानाजी अ, बंडू बंडू उर्फ चंद्रकांत तानाजी पेलमाले, मुक्काम पोस्ट चाचडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बर.
तर लकी सीड्स ह्या कंपनीची आठ हजार एक ही फ्लावर व्हरायटीचं मी डिसेंबर महिन्यामध्ये रोप टाकलं. बावीस दिवसात लागवडीला आलेलं होतं आणि ते लावलं. ऐंशी दिवसात मला त्याचं उत्पन्न चांगलं मिळू राहिलं.
चालू झालं. बरं, तर आता तुम्ही काल पहिला तोडा केला ह्या वाणाचा, बरोबर?
ब
काय वाटलं तुम्हाला ह्या वाणाबद्दल? म्हणजे रोगप्रतिकार शक्ती कशी वाटली ह्या वाणाची?
एकदम बेस्ट व लोकप्रत प्रतिकारशक्ती मिळाली आणि दीड पाऊण दोन किलोचा एक गड्डा आहे.
हां, दीड ते पावणे दोन किलोपर्यंत वजन जातं फ्लॉवरचं.
आहे जातं
आणि फ्लॉवरचा रंग कसा आहे?
एकदम ढवळा शुभ्र आणि सफेद आहे. हे असं
आता साधारणतः तुम्ही हे जे लागवड किती पॅकेटची केलेली लागवड?
पाच पॅकेटची लागवड केलेली आहे.
पाच पुड्यांची लागवड केलेली तुम्ही.
हां,
आता हे जे बियाणं आहे तुम्ही नाशिकला कुठे खरेदी केलं?
आपलं अं, नामधारी शिरस शिवाजी सराफच्या दुकान.
शिवाजी सर, म्हणजे कृषी विकास बीज भांडार यांच्या इथे तुम्ही हे बियाणं खरेदी केलं.
हा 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 त्यांच्याजवळ.
बरं बरं. तुम्ही आता शेतकऱ्यांना प्लॉट दाखवू इच्छुक आहे का?
हेच दाखवू शकतो ना, काय अडचण नाही त्याच्यामध्ये.
बाबा इथे आहे. तर बंडू भाऊ, तुम्ही काल जो तोडा केला त्या काल सहा एप्रिल दोन हजार पंचवीस हा तुमचा पहिला तोडा झाला.
पाहिला थोडा झाला
बरं, मार्केटला कशी विक्रीला गेली?
एकदम अतिउत्तम विक्रीला आणि आ, कुठली अडचण नाही आली, काही नाही. आणि कंदही बी पांढरा शुभ्र असल्यामुळं आणि गिरायकाला त्याच्यावर काही कापशी नाही, बुरशीचा परिणाम नाही, काही नाही. आणि उष्णतेच्या व्हीटमध्ये चालणारी व्हरायटी.
अच्छा, म्हणजे अ, कुठलीच अडचण आली नाही आणि व्यापाऱ्यांनी च- पहिली पसंती ह्या व्हरायटीला दिली.
कुठलीच अडचण नाही आली. हा हा.
बरं बरं बरं. आणि अजून काय सांगू इच्छुक आहे शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना इच्छुक आहे बुवा, हे जे दुसऱ्या ज्या व्हरायट्या आपण ज्या लावतो त्याच्यावर अ, थोडाफार पाऊस झाला, काळा टिपका येणं, त्याच्यावर बुरशी येणं, याच्यावर पाऊस जरी झाला तर बुरशीचा कुठलाही याला परिणाम नाही.
बरं, झाडाची वाढ कशी वाटली तुम्हाला?
झाडं एकदम जबरदस्त. उन्हाळ्याच्या अ, उन्हाळ्याचे दिवस असतानाही बी आजही झाड झाडाची वाढ भरपूर झालेली आहे.
भरपूर झालेली. बरं बरं. आता हे बियाणं तुम्ही नाशिकला कृषी विकास बीज भांडार यांच्याकडनं हे बियाणं खरेदी केलं.
हा, घेतलेलं आहे.
आता बियाणं तुम्ही घरीच टाकलं, बरोबर?
हा, घरी टाकलं.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ह्या फ्लावरचे बियाणे जर लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भांडार पंचवटी यांच्याकडे हे बियाणं उपलब्ध आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर बंडू भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद. नाही, काही नाही. काहीच होत नाही.